हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. आपल्या जन्म देणाऱ्या आई वडिलांनी एका चिमुकल्याला नदीपात्रात फेकून दिल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. udhwa तलासरी राज्य मार्गावरील udhwa navapada vanipada येथील नदीपात्रात नवजात पुरुष जातीचे arbhak आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. माणुसकीला काळीमा फासणारी दुर्घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली असून तलासरी police माता-पित्यांचा शोध घेत आहेत. नदी पात्रावरील पुलाखाली गवतात अडकलेले मृत arbhak पाहून परिसरातील शेतकऱ्यांनी तत्काल पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन arbhak बाहेर काढले आणि शवविच्छेदनासाठी तलासरी येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवले. एक ते दोन दिवसाचे हे नवजात arbhak पाण्याच्या प्रवाहात वाहून आल्याचे प्राथमिक अंदाज काढला जात आहे. तर पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार arbhak नदीत फेकल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या हृदयद्रावक घटनेने udhwa udhwa परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. निर्दयीपणे नवजात arbhak नदीत फेकणाऱ्यांचा शोध घेऊन कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. पोलिसांकडून परिसरातील दवाखाने, प्रसूतीगृहे आणि स्थानिकांशी चौकशी करून अर्भकाच्या माता पित्यांचा शोध घेतला जात आहे. आपले काळे कृत्य लपवण्यासाठी किंवा नको असलेले मूळ याचा घात करण्यासाठी हा प्रकार झाल्याचे निदर्शनास येत आहे. अशा नराधमांवर कठोरात कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. याचा शोध घेऊन कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जनतेतून होत आहे. या प्रकरणाचा police तपास करीत असून लवकरच गुन्हेगारांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन पोलिसांनी दिले आहे. तर ज्या आईने त्या बाळाला आपल्या पोटात नऊ महिने वाढवले त्याच मातेने त्या बाळाला नदीच्या पात्रात का टाकून दिले असा प्रश्न सर्वांना पडला आहे. News police reporter Ashraf Khan, Talasari.